घरातील शौचालय चुकीच्या दिशेला असेल तर वास्तूमध्ये ते बाधा निर्माण करू शकतं. तुमच्या घरातील शौचालयसुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनात बाधा उत्पन्न करू शकतात. तुमच्या आर्थिक समस्या, सामाजिक संबंध, आरोग्यविषयक समस्या तसेच मुलांच्या अभ्यासांवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. ते कसं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्व दिशेला असलेले शौचालय घरामध्ये राहणाऱ्या लोकांचे सामाजिक असलेले संबंध खराब करण्यास कारणीभूत ठरते. तसेच आग्नेय दिशेला असलेले शौचालय घरामध्ये पैशांची आवक तसेच घरामध्ये धार्मिक कार्यांमध्ये अडचणी निर्माण करण्यास कारणीभूत ठरते. दक्षिण दिशेला असलेले शौचालय घरामधील व्यक्तींना प्रसिद्धीपासून रोखते, तसेच त्यांनी केलेल्या कामाचे लोक आदर करत नाहीत. नैऋत्य दिशेला असलेले शौचालय वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण करतात, तसेच विवाह जमण्यास सुद्धा बाधा उत्पन्न करतात. उत्तर दिशेला असलेला शौचालय घरातील आर्थिक समस्यांचं मूळ कारण ठरू शकतं, तसेच आरोग्यविषयक सुद्धा अनेक दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील शौचालय कोणत्या दिशेला असावे हे जाणून घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा व आजच समाधान मिळवा.